नमस्कार मंडळी, तर आज आहे अलिबागमधील आमचा दुसरा दिवस आणि सकाळ सकाळचा हा नजारा, मस्त पक्ष्यांचे आवाज येत आहेत आणि आत्ता आम्ही आहोत आमच्या रिसॉर्टवरती. जबरदस्त असं वातावरण आहे, मस्त प पूलमध्ये पोहायचं आहे, नाश्ता करायचा आहे आणि निघायचं आहे जंजिरा, Murud Janjira Killa बघायला आणि Kashid Beach. आज हे दोन पॉईंट कवर करायचे आहेत आपल्याला. तर चला आज बघूया आपण Murud Janjira Killa आणि काशीद बीचचा अद्भुत असा नजारा. बघूया तिथं काय काय आहे. तर निघालोय आता मी मुरुड जंजिऱ्याचा अद्भुत असा इतिहास समजून घ्यायला आणि काशीद बीचचा निळाशार सुंदर असा समुद्र बघायला, स्वच्छ असा समुद्र किनारा बघायला. तर चला आज या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे मुरुड जंजिरा किल्ल्याचा इतिहास, तिथं काय काय आहे आणि स्वर्गीय असा अनुभव देणारा हा काशीद बीचचा नजारा. प्रवास, साहस आणि निसर्गप्रेमींसाठी हा जो व्हिडिओ आहे हा खूप छान होणार आहे. तर चला आता बघूया आपण मुरुड जंजिरा किल्ल्याचा रहस्यमय इतिहास. चलो. अलिबागवरून निघाल्यानंतर वळणावळणाचे रस्ते पार करत आपण मुरुड जंजिऱ्याच्या दिशेने जातो आणि एक घाट, ज्यावेळेस घाटावरती येतो तर त्यावेळेस दृष्टीपथात येतो तो हा समुद्रात असणाऱ्या बेटावरती बावीस एकरामध्ये उभा राहिलेला मुरुड जंजिरा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांनी अथक प्रयत्न करूनही हा जिंकता न आलेला किल्ला म्हणून याची ओळख आहे. तर आपल्याला आता बघायचं आहे आतमध्ये जाऊन की असं काय विशेष आहे त्या किल्ल्यामध्ये की हा किल्ला अजिंक्य राहिला. हा जो किल्ला आहे याचं वैशिष्ट्य हे आहे की हा समुद्रामध्ये आहे, म्हणजे जाण्याचा मार्ग फक्त होडी वापरूनच तिथपर्यंत जाता येतं. छत्रपती संभाजीराजांनी त्याच्यावरती सेतूही बांधायचा प्रयत्न केला, पण तो नंतर औरंगजेबाचं आक्रमण झाल्यामुळं ते सक्सेस होऊ शकला नाही आहे किंवा तो पूर्ण होऊ शकला नाही आहे प्रयत्न, त्यामुळेही कदाचित तो अजिंक्य राहिला. तर प्रत्येक माणसाला शंभर रुपये तिकीट भरून आपण या शिडाच्या बोटीतून आता किल्ल्याच्या दिशेने निघालो आहे. इथं मोटरबोट वापरल्या जात नाही आहेत. मोटरबोट ह्या दिघीवरून येणाऱ्या किंवा मुंबईवरून येणाऱ्या जहाजांसाठी वापरल्या जात आहेत. इथून ह्या शिडाच्या बोटी वापरल्या जात आहेत आणि खूप जबरदस्त हा एक्सपिरियन्स आहे की वाऱ्याच्या दिशेनं, वाऱ्याच्या वेगानं आपण म्हणजे वारं त्याच्यात शिडात भरून ते किल्ल्यापर्यंत त्या बोटीला घेऊन जातं आणि ती खूप कसरत असते त्या लोकांची. तर जबरदस्त हा एक्सपिरियन्स आहे शिडाच्या बोटीतून प्रवास करण्याचा आणि या जंजिरा किल्ल्यावर जाण्याचा. खतरनाक आहे, खतरनाक, खूप मजा येते. या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा बावीस एकरामध्ये असलेला जो किल्ला आहे तर त्याला खूप बुरुज आहेत आणि जोपर्यंत आपण त्या किल्ल्याच्या जवळ जात नाही आहे, त्या दरवाजाच्या जवळ जात नाही आहे, तोपर्यंत तो दरवाजा कुठं आहे हेच कळत नाही आहे. म्हणजे हा चकवा देणारा किल्ला आहे. प्रत्येक ठिकाणी वाटतं की या बुरुजाजवळ त्याचा दरवाजा असेल, पण असं नाही आहे. तर ते जवळ गेल्यानंतरच लक्षात येतं की हे हा दरवाजा इथं आहे. हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती संभाजीराजांनी सेतू बांधला होता, जो अपूर्ण राहिला तो हा आहे. बोटीनं आपल्याला इथं पायऱ्यावरती सोडलं आणि आता आपण निघालो आहोत किल्ला बघायला. तर दरवाजाच्या बाहेर आपल्याला हत्ती, त्यानंतर शरबाची वगैरे चित्र कोरलेली दिसत आहेत दगडावरती. हे एक सत्तेचं किंवा ताकदीचं प्रतीक आहे. ह्या हा सांगितलं जातं असं की हा किल्ला जो आहे तो सिद्धीने बांधला, पण त्याच्या सिद्धींच्याही आधी इथं जे स्थानिक जे पाटील होते तर त्यांचं वर्चस्व होतं या बेटावरती आणि त्यांनी ते बांधकाम चालू केलं होतं. त्यानंतर मग ते सिद्धींनी तो जो बेट आहे तर ते काबीज केलं आणि त्याच्यावरती नंतर सत्ता स्थापन केली आणि नंतरच्या काळात मग हे बांधकाम पूर्ण झालं. पण सुरुवात जी आहे या बांधकामाची तर ते जे स्थानिक पाटील होते त्यांनी केलेलं आहे. किल्ल्यात प्रवेश केल्या केल्या आपल्याला गोड्या पाण्याचं एक तलाव लागतं. या किल्ल्यावरती दोन मोठी गोड्या पाण्याचे तलाव आहेत, त्यापैकी एक आहे. याची अवस्था थोडीशी बिकट आहे, पण जे दुसरा आहे तर त्याची अवस्था खूप चांगली आहे. त्यानंतर आपण आत आल्यानंतर उजव्या बाजूनी वरती गे जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर आपल्याला जिथं हा किल्ला प्रसिद्ध आहे ज्या तोफेसाठी, तर ती कलाल बांगडी तोफ तिथं वरती ठेवलेली आहे. तर इथून आता आपण वर गेल्यानंतर आपण बघणार आहोत कलाल बांगडी जी तोफ आहे, पंचधातूपासून बनवलेली तोफ आहे, जे कितीही ऊन पडलं तरी गरम होत नाही आहे. तर हीच ती कलाल बांगडी तोफ, जवळपास वीस टन वजन आहे हिचं. कला तोफेचे दोन प्रकार आहेत, एक आहे ओतीव तोफ आणि दुसरी आहे बांगडी तोफ. म्हणजे बांगड्या वेगवेगळ्या बांगड्या तयार करून आणून तर त्या एकत्र जोडल्या जातात इथं आणून, ज्या मोठ्या वजनाच्या तोफा असतात त्या, तर त्याच्या त्याला बांगडी तोफ म्हटलं जातं. आणि ओतीव तोफ असते ती छोट्या असते, त्या जाग्यावरतीच तयार केल्या जात आहेत. तर हा वरतून दिसणारा हा नयनरम्य असा नजारा. बांधकामाची पडझड झाली आहे, आत्ता काही कामं चालू आहे तिथं, पण किती भव्य दिव्य हा असू शकतो ह्याचा एक उत्तम नजारा आहे हा, की त्या काळात किती भव्य असा हा किल्ला असू शकतो. किल्ल्यावर आजही प्रत्येक बुरुजावरती तोफा बघायला मिळत आहेत आणि जवळपास दोनशे ते अडीचशे तोफा आजही किल्ल्यावरती अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या धाटणीच्या, वेगवेगळी नक्षीकाम केलेल्या ज्या तोफा आहेत तर त्या आजही त्या किल्ल्यावरती बघायला मिळत आहेत आणि खूप चांगल्या स्थितीत असलेल्या या तोफा आहेत. छत्रपती संभाजीराजांनी पद्मदुर्ग नावाचा एक दुसरा किल्ला जंजिऱ्याच्या शेजारी उभा केला.
जंजिरा जिंकण्यासाठी, पण तोही प्रयत्न संभाजीराजांचा सफल झाला नाही आणि या कलाल बांगडीनं जो मारा केला त्याच्यामुळं तोही प्रयत्न अयशस्वी झाला आणि त्यानंतर मग संभाजीराजांनी तो सेतू बांधायला घेतला. ह्या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की इथं दगडी बांधकाम समुद्रामध्ये केलेलं असतं आणि ज्यावेळेस ते हे येतं, बोटी येत आहेत, तर त्या बोटी फुटतायत खाली दगडाला धडकून, त्यामुळं जवळ येऊ शकत नाहीत बोटी आणि सगळीकडं दूरपर्यंत नजर राहते या किल्ल्यावरून, हे कर नजर ठेवू शकतो, त्यामुळं हा किल्ला अजिंक्य राहिला. या किल्ल्यावरचं दुसरं तळं गोड पाण्याचं तळं, तर असं सांगितलं जातं की हे जे तळं आहे तर ते इथल्या ज्या राण्या होत्या तर त्यांच्यासाठी बांधलेलं हे तळं आहे आणि या तळ्यामध्ये भरपूर असे मासे आहेत आणि अजून ह्याची जी ही आहे ठेवण आहे अगदी तशीच आहे आणि स्वच्छ तळं आहे हे महत्त्वाचं म्हणजे, आणि खूप मोठं असं तळं बांधलेलं आहे. अगदी मध्यभागी या किल्ल्याच्या ही मुख्य वास्तू आहे. इथं पण झाडी भरपूर आहे, आता स्वच्छतेचं काम चालू आहे पण तिथं जाता येत नाही आहे. तर आता आपण अगदी वरच्या टोकाला जाऊया, जिथं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडा फडकावला जातो आणि पूर्ण किल्ल्याचं दर्शन होतं ते. तर किल्ला बघून आता आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि आता आपण जाणार आहे निळ्या शार अशा काशीद बीचला.
ए आरू, हा.
तर अशा प्रकारे आमच्या अलिबागच्या ट्रिपची आता सांगता होते आणि आम्ही खूप एन्जॉय केला या ट्रिपमध्ये दोन दिवस. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले ते जरूर सांगा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी एक नवी ऊर्जा मिळते. तर जरूर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमचे नवनवीन व्हिडिओ.